गोडांबे येथे ड्रोन फवारणी प्रात्यक्षिक सुरगाणा तालुक्यातील बोरगाव घाटमाथ्यावरील गोडांबे येथील प्रयोगशील शेतकरी पंडित जोपळे यांचे वेलीवरील घेवडा प्रक्षेपणावर ड्रोनद्वारे फवारणी प्रात्यक्षिक राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कृषी तज्ज्ञ पोपट खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले यावेळी घेवडा व्यवस्थापन फुलगाळ फळ व्यवस्थापन याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले या प्रसंगी रतन भोळे हे अध्यक्षस्थानी होते तर देवेंद्र गायकवाड गोकुळ महाले ज्ञानेश्वर गांघुर्डे रामू भोहे दिलीप गायकवाड शांताराम भोहे यांच्यासह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते सूत्रसंचालन दीपक भोई यांनी केले तर आभार प्रदर्शन भरत चव्हाण यांनी केले तांत्रिक सहकार्य स्वस्तिक ड्रोन कंपनी नाशिकचे आशिष बच्छाव प्रवीण परदेशी यांनी केले आदिवासी बहुल दुर्गम भागात या प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम खंडागळे यांनी घेतल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले या ड्रोनची किंमत साडेसात लाख रुपये इतकी असून आदिवासी भागात ऐंशी टक्के सवलतीच्या दरात म्हणजे दीड लाख रुपये इतकी रक्कम भरावी लागेल आणि याची कॅपॅसिटी दहा लिटर इतकी आहे ड्रोनच्या फवारणीमुळे वेळेची बचत होणार आहे तसेच एक एकर फवारणीसाठी दहा मिनिटे लागतात वेलीवरील वेली गेवडा व वाल टोमॅटो यासाठी एकरी वीस मिनिटात फवारणी केली जाते ड्रोन उडवण्यासाठी शासकीय परवाना व हैदराबाद येथील भारतीय हवामान हवाई निगम मंडळ यांची परवानगी घेणे बंधनकारक आहे ड्रोन उडवण्यासाठी सुरत येथील कौशल्य विद्यापीठात दहा दिवसांचे प्रशिक्षण दिले जाते यासाठी तीस हजार रुपये इतकी फी आहे विशेष म्हणजे अतिदुर्गम भागातील कृषी अधिकारी व कृषी सहाय्यक यांना या फवारणी कार्यक्रम यशस्वीतेसाठी आमंत्रण देण्यात आले होते तरी तालुक्यातील कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी याकडे पाठ फिरवले आहे फॉर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गांगुर्डे बोरगाव